ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा ढवळेपाडा येथे दोन वर्गखोळ्या बांधकाम करण्यासाठी नवीन शाळागृह बांधकाम करणे योजनेअंतर्गत सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये एकोणावीस लाख बासष्ट हजार रुपये मंजूर होऊन निधीचा वापरसुद्धा झाला असून, परंतु अद्यापही विद्यार्थ्यांना जिल्हा परिषद शाळा ढवळेपाडा या जुन्या इमारतीत शिकावे लागत आहे. सदर जुनी इमारत जीर्ण झाली असून मोडकळीस आली आहे. अशा परिस्थितीत विद्यार्थी जीव मुठीत घेऊन शिक्षण घेत आहे. यातच विद्यार्थ्यांच्या सुरक्षतेचा प्रश्न गंभीर झाला आहे. या संदर्भात मनसे विद्यार्थी सेनेचे वांगणी विभाग प्रमुख जयेश केवणे यांनी जिल्हाधिकारी ठाणे यांना निवेदन देऊन तात्काळ नवीन इमारत जी कुलूपबंद असून त्या इमारतीमध्ये सर्व सुविधा तात्काळ सुरू करून इमारतीचे उद्घाटन कर करून देण्यात यावे अशी मागणी केली आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा विभाग अध्यक्ष जयेश केवणे. माझ्यासोबत पाहू शकता नरेश कालोखे. आज आपण ढवळेपाडा शाळेच्या ग्राउंडवर उभे आहोत. जीर्ण अवस्थेतील एकोणीसशे पंच्याऐंशीची शाळा मोडकळीस आली आहे. तिथे विद्यार्थी शिकत आहेत, परंतु माझ्या मागेच पाहू शकता वीस लाखाचा निधी शासनाकडून येऊन नवीन इमारत तयार आहे, परंतु तिचं उद्घाटन अडून राहिलं आहे इथल्या स्थानिक राजकारण्यांच्या नालायकपणामुळे व टक्केवारीमुळे. या आपण याचा जाहीर निषेध करत आहोत व लवकरात लवकर यांनी या शाळेचं उद्घाटन करावं, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे स्टाईलने याचं उद्घाटन करून घेणार व आजूबाजूचा परिसर जो काही आहे तो स्वच्छ करून घ्यावा. शाळा व्यवस्थापन समितीने लाईटची व्यवस्था करावा, कॅमेऱ्याची व्यवस्था करावा आणि शाळेवर जे नाव टाकायचं प्रलंबित आहे त्याची सुद्धा पूर्ण प्रक्रिया करून घ्यावी व या शाळेची शंभर टक्के चौकशी लावावी का दोन हजार बावीस तेवीसमध्ये निधी मंजूर होऊन साधारण दहा ते बारा महिन्याचा कालावधी असेल, मग दोन हजार पंचवीस लागलं तरी पण हिचं उद्घाटन का होत नाही आहे. दोन हजार पंचवीस संपत येणार आहे दोन महिने दोन ते तीन महिन्यानंतर आता, मग इतका कालावधी का लागला? या संबंधित प्रशासनाने याची चौकशी करावी व ठेकेदारावर कठोरात कठोर कारवाई करावी. धन्यवाद.